आज जरांगे पाटलांचा उपोषणाचा पाचवा दिवस आहे. अन्न आणि पाणी दोन्ही त्याग केलेले आहे आणि सरकारकडून अजून कुठलीच दखल घेतली जात नाही आहे आणि आज तुम्ही या ठिकाणी त्यांना पाठिंबा द्यायला आला, बरोबर? मग जी कुठलीच दखल सरकारकडून घेतली जात नाहीये, तर काय म्हणणं तुमचं याच्यावर?
त्याच्यावर माझं हेच म्हणणं आहे की जसे आज स्वराज्य शक्ती सेनाचे माध्यमातून आपण वेळोवेळी ज्या वेळे लाठीचार्ज झाला होता त्यावेळेपासून आजपर्यंत स्वराज्य शक्ती सेना करुणा धनंजय मुंडेचा पाठिंबा आहे आणि असणार आहे शेवटपर्यंत, ज्यापर्यंत आरक्षण भेटणार नाही. आज जे मराठा समाज आहे आपल्या हक्कासाठी लढत आहे, त्यांच्यासाठी ते समाजाच्यासाठी माझ्या आणि स्वराज्य शक्ती सेनाचा पूर्ण पाठिंबा आहे.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जरांगे पाटलाचं उपोषण सुरू असतानाच आणखीन दोन उपोषण या ठिकाणी सुरू झाले. लोक म्हणतात हे सरकार पुरस्कृत उपोषण आहेत, कारण सरकार हे उपोषण थांबवू शकले असते. एकाच जागेवर ओबीसी, मराठा तीन तीन उपोषण बसला, कुठेतरी दंगल घडू शकते. मग कुठेतरी सरकारने हे थांबवायला नको होतं का?
सरकारला जरी थांबायचा होता तो सरकार थांबू शकत होती, पण सरकारला थांबायचंही नाही, वाढवायचं आहे, त्याच्यासाठी तो असं करत आहे. पण आपल्याला ये जे आज समाज आहे आपल्या हक्कासाठी लढत आहे त्यांच्या पाठीमागे आहे मी. क्यों? क्योंकि जरी सरकार नाही देणार तो छीन के लेणार. खरी गोष्ट आहे की नाही? जरी नाही दिला तो हिसकून घेतणार ना आपण.
बरोबर.
त्याच्यासाठी आपला हक्क आज कलयुग आहे, आज मांगने से नहीं मिलता तो छीनने से ही मिलेगा, तो छीन के ले रहे.
म्हणजे जर सरकारने आपल्या मागण्या पूर्ण केल्या नाही, जरांगे पाटलाने सांगितलेलं आहे की आपण आपले उमेदवार उभे करणार या ठिकाणी विधानसभेला, मग त्यात तुमचा पाठिंबा असणार आहे का?
पूर्ण माझा पाठिंबा असणार आहे. आणि अगोदर पण मी भाऊला रात्री 12 वाजता येऊन मी आपला पत्र दिलेला आहे की स्वराज्य शक्ती सेना पक्षाची अध्यक्षता तुम्ही सांभाळा, मला अध्यक्षपण पद नको आहे, तुम्ही पूर्ण नवीन उमेदवार आपले जसे महाराजांनी 18 पकड जातीला न्याय दिला होता असंच तुम्ही 18 पकड जातीला न्याय द्या. पूर्ण महाराष्ट्रामध्ये 288 सीटे उभे करा. जरी मला नाही दिले तरी पण चालेल, पण मराठा समाजाला न्याय मिळायला पाहिजे. आणि जे जातीवर जे दुसरी जाती आहे 18 पकड जाती त्यांच्यावरती पण, आज मी तो OBCची आहे तरी पण आज आमचे जे अध्यक्ष आहे, जिल्हा अध्यक्ष आलेले आहे, आम्ही सगळे OBCचे आहे तरी पण आमचा पाठिंबा आहे. ते जे लढाई आहे ही हक्काची लढाई आहे, याच्यामध्ये जातपातची कोई गोष्ट नाही आहे. जे व्यक्ती हक्काची लढाई लढणार त्याच्या पाठीमागे मी आणि आपला स्वराज्य शक्ती पक्ष जे असणार.
एक लास्ट प्रश्न, तुम्ही पाटलांना भेटले, पाटील झोपले होते, तर तुम्हाला पाटलांना काय सांगायचं आहे त्या ठिकाणी?
झोपले होते, पण मी एकच सांगते भाऊंना की भाऊ, स्वतःची काळजी घ्या. सर सलामत तो पगडी हजार. तुमच्यासारखे व्यक्तिमत्व की लढणारे व्यक्तिमत्वची आज महाराष्ट्रामध्ये गरज आहे. आज लढणारे व्यक्ती संपले आहे. आज अगोदर एक व्हिडिओ व्हायरल झाला होता जरांगे भाऊवरती आणि माझ्यावरती. तो जे लढणारे आहे त्यांच्यावरती खूप काही व्हायरल होणार आहे. तो लढणारे फक्त दोन्ही क्रांतिकारी आहे, एक जरांगे भाऊ आणि दुसरी करुणा धनंजय मुंडे, फक्त दोनच. तो भाऊला मी एकच सांगते, काळजी घ्या, काळजी घ्या, फक्त काळजी घ्या, तुम्ही स्वस्थ राहा.
एक मराठा, एक मराठा, लाख मराठा. पाटील साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
करेंगे मरेंगे,
हम सब करेंगे.
कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
महाराष्ट्राचे 36 जिल्हे,
जरांगे पाटलांचे बालेकिल्ले.
महाराष्ट्राचे 36 जिल्हे.
Mike mike.
पत्रकार साहेब, ऐका ना, तुमचा नंबर चला, नंबर शूटिंगसाठी त्यांच्याबरोबर चाललो.
907.
घ्या ना, घ्या ना, घ्या ना, लगेच डायल करा.
907.
बरोबर, त्याला येत आहे ना.
एक मराठा, एक मराठा.
त्या दोघांच्या नंतर पुन्हा आता आपल्या समोर काही 15-20 वर्षापूर्वी राळेगण सिद्धीचे रहिवासी अण्णासाहेब हजारे यांनी रामलीला मैदानावरती दिल्लीत, मुंबईमध्ये चौकड उपोषण केली.